बघा, मी स पुण्याला आलेले आहे माझ्या मैत्रिणीकडं. ते येडेश्वरीचा विडा कुटायचा आहे माझ्या मैत्रिणीला. तिला सोबत कोण नव्हती म्हणून मी आलेले आहे. आता हे चौक भरलेलं आहे. आता ह्या चौकावर खलबत्ता ठेवायचा आहे. खलबत्ता ठेवून मग बाजूने खारी, खोबरं, बदाम पाच वस्तू ठेवायच्या पाच बाजूला. हे असं पाच वस्तू ठेवल्यानंतर आता पाच वस्तू ठेवत आहे. चौक भरलेला आहे, खलबत्ता मांडलेला आहे. खारी, खोबरं, हळकून, बदाम, सुपारी हे ठेवायचं पाच ठिकाणी. आता हळदी कुंकू लावायचं खलबत्त्याला. हळदी कुंकू लावल्यानंतर कापूर प्रज्वलित करायचा आहे. खलबत्त्याच्या वर असं गोल कापूर ठेवायचा. आता हळदी कुंकू लावत आहे. आता हळदी कुंकू लावून झाल्यानंतर कापूर ठेवायचा. तो कापूर प्रज्वलित करायचा आणि मग विडा कुटायला घ्यायचा. आता हे कापूर ठेवत आहे. कापूर ठेवून झालं आता. हे बघा, हे कापूर आहे. हे असं कडाने मांडायचा खलबत्त्यात आणि तो प्रज्वलित करायचा विडा कुटायच्या अगोदर. आता पाच पानाचा विडा करायचा. एक्कावन्न पान घ्यायचे आणि विडा तयार करायचा. कात, चुना, सुपारी, बडीशोप, लवंग, विलायची हे सगळं त्या विड्यावर ठेवायचं. असं पाच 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 पानाचा विडा तयार करायचा.
आणि आपल्या मनातली इच्छा बोलून विडा कुटायचा. आपल्या मनोकामना पूर्ण करते आई येडेश्वरी. जे आपल्या मागं काय विघ्न असतील ते सगळे विघ्न आपले पार करते येडाई. विडा कुटल्यानंतर आपण मनातली इच्छा बोलून विडा कुटायला घ्यायचा. हे असं मांडून घ्यायचा विडा आधी आणि नंतर मग कुटायला घ्यायचा. खलबत्त्यामध्येच कुटायचा विडा, मिक्सर मी नाही, मिक्सरमधला चालत नाही. खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा विडा. ही झाली सगळी मांडणी करून. आता आता आम्ही दोघी मिळून विडा कुटणार आहोत. माझ्या मैत्रिणीला आता होत नाही काय, पण आई येडेश्वरी तिच्याकडून सगळं करून घेते, म्हणून तिला सोबत मी आलेले आहे. सगळं करून घेते आई येडेश्वरी, आपल्याला होत नसलं तरी. आपण काही करत नाही, सगळं आई करून घेते आपल्याकडून. आता सगळ्या विड्यावर सगळं साहित्य ठेवून झालेलं आहे. खडीसाखर, बडीशोप, कात, चुन्ना, सुपारी, गुलकंद सगळं मांडणी करून झालेली आहे. आता
विडा कांडून झालेला आहे बघा आपला.
हे आता विडा कुटून झालेला आहे.
मला वाटलं तर मी एकटी कसं करू. हां, हे बघा किती सुंदर कांडलाय विडा आपण.
झाला आता विडा कुटून.
कोण नाही साथ देणार, पण खरंच आई येडेश्वरी तू मला साथ दिली आणि माझ्या म मैत्रिणीच्या रूपात तू आलीस, खरं मला साथ दिली, खूप छान वाटलं मला.
आई येडेश्वरीचा विडा कुटून झालेला आहे.
अशीच मला साथ दे नेहमी, आयुष्यभर मला साथ दे आई येडाई, मला खरंच साथ दे, मला आयुष्यभर साथ दे.